शेतकरी बांधवांना कोळपणी खुरपणी डवरणीपासून सुटका मिळवून देणारे तीन पासवाले इंजिन कोळपणी खुरपणी डवरणी यंत्र. शेतकरी बंधूंनो, Indian Agro Industries कृषी मॉल मोशी पुणे यांनी बनवलेले हे आधुनिक कोळपणी यंत्र शेतकरी बांधवांना वरदान लाभले आहे. तर सोयाबीन, मका, ज्वारी, हरभरा, उडीद, मूग, गहू, बाजरी सर्वच पिकांमध्ये कोळपणी खुरपणी डवरणीची कामे तुम्ही या मशीनच्या माध्यमातून करू शकता. एकाच वेळी तीन पासा किंवा तीन कोळपेला जोडता येतात. तुमच्या पेरणीनुसार 9 इंच, 12 इंच, 15, 18 किंवा 24 इंच अशा वेगवेगळ्या साईजमध्ये तुम्ही लहान आणि मोठ्या पासा तसेच दोन लाईनमधलं अंतर कमी किंवा जास्त करून ॲडजस्ट करून कोळपणी खुरपणी डवरणीचं काम करू शकता. हे मशीन चाकं किंवा पाठीमागचे जे कोळपे आहेत ते पूर्ण ॲडजस्टेबल आहे. तर प्रत्यक्ष डेमोसाठी Indian Agro Industries कृषी मॉल मोशी पुण्याला भेट द्या. ऑनलाईन बुकिंग केल्यास याची डिलिव्हरी संपूर्ण महाराष्ट्रात घरपोच मिळेल. अधिक माहितीसाठी संपर्क साधा. तीन पासवाले इंजिन कोळपे, इंडियन ॲग्रो.